हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती. तर माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर सुरुवातीला बघितलंच असेल मी धपाट्याची तयारी करायला घेतली होती. तर बेसन, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ घेतलं होतं आणि त्याचनंतर दोन असे मीडियम आकाराचे कांदे घेतले. तर कांदे बारीक कट करायला घेतले, बारीक असे कांदे कट करून घेतले. त्यानंतर बारीक ठेचलेला लसूण, जिरी, ओवा, बारीक कट केलेला कांदा, थोडीशी हळद, अशा प्रकारे ते सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं. आणि त्यानंतर तुम्हाला तिखट जेवढं हवं असेल तुम्ही लाल तिखट, हिरव्या मिरच्याचं तिखट वापरू शकता. तर इथं मी लाल तिखट वापरलं होतं, हिरव्या मिरच्या पण होत्या, पण नको म्हटलं एखादं खायला दाताखाली वगैरे आलं ना तर त्या आधी पण खायचा नाही, त्यासाठी मी लाल तिखट थोडंसं नॉर्मल टाकलं आणि सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं आणि छान असं कणिक मळायला घेतली. आणि त्यानंतर एक सुती कापड घेतलं, ते कापड पाण्यामध्ये थोडंसं भिजू घातलं. आधी स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि त्यानंतर पाण्यामध्ये भिजू घातलं एक दहा पाच मिनटं, म्हणजे थोडंफार काय असेल ते निघून जाईल त्यासाठी. आणि त्यानंतर बघू शकता जे कणिक मळी होती धपाट्यासाठी त्यातला थोडासा असा नॉर्मलपैकी गोळा घेतला आणि छान अशी त्याची कणिक सॉरी छान असं धपाटं करायला घेतलं. धपाटं पूर्ण असं थापून घेतलं आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक असे बोळ पाडून घेतले. बघू शकता छान असं छोटे छोटे बोळ पाडून घेतले होते. आणि तवा पण तापाय ठेवला होता, तर तवा पण थोडासा नॉर्मल गरम झाला आणि तेल टाकलं थोडंसं आणि तेल टाकून जे धपाटं आणि त्यानंतर परत एकदा ते कापड धुवून घेतलं आणि दुसऱ्या वेळेचं धपाटं करायला घेतलं. तर परत एकदा तसंच सेम प्रोसेस करायला घेतली होती.
तर अशा प्रकारे सगळे धपाटे करायला घेतले होते. तर हे पण धपाटे तव्यावरती टाकलं. त्यानंतर त्याच्या पूर्ण असं कडीनं व्यवस्थित तेल सोडलं आणि नंतर पल पलटून घेतलं आणि अशा प्रकारे जे काही धपाटे होते ना करायचे बाकीचे ते सुद्धा करायला घेतले. तर एकदम सोपी रेसिपी आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी धपाटे बनवले होते आज. तर तुम्हीसुद्धा बनवू शकता. आपण कुठं बाहेर फिरायला वगैरे जायचं असेल किंवा घरामध्ये सुद्धा खाण्यासाठी सुद्धा असं काही वेगळ्या पदार्थ बनवले की छान वाटतं मुलांनासुद्धा, आपल्यालासुद्धा. खाण्यामध्ये किंवा नाश्त्यामध्ये सुद्धा थोडा बदल झाला की छान वाटतं. तर अशा प्रकारे मी जे काही धपाटे राहिले होते ना ते सगळे बनवून घेतले आणि जे धपाटे ना थोडंसं असं खराब झालं होतं, म्हणजे ते जे कापडाला होतं ते चिटकलं होतं, तर जाऊ दे, स्किप करा ते. त्यानंतर दुसरं धपाटं करायला घेतलं. तर आधीसाठी असं नॉर्मल तिखट, जास्त तिखट पण नाही, असं नॉर्मल तिखट धपाटे बन बनवून घेतले होते मी सकाळच्या नाश्त्यासाठी. तर एकदम मऊ सुरूक असे छानपैकी धपाटे तयार झाले. तरी धपाटे तुम्ही दह्यासोबत शेंगदाण्याची चटणी असो किंवा वरण वगैरे असलं ना तरीसुद्धा छान लागतात खायला. पण इतक्या सकाळ सकाळी दही वगैरे मी काहीच नव्हतं आणि आदिकलासुद्धा मी देणार नव्हते, त्यामुळं मी असेच मी आणि आदिकनं धपाटे खाल्ले. आणि त्यानंतर थोडंसं घरात काम होतं तर हे करायला घेतलं, स जरा क्लीन करायची होती थोडंसं. हे जे मी तीन याचा कंटेनर आहे ना ते स्वच्छ करायचा होता मला, खूप घाण झालता. वरवर मी रोज पुसून घेत होते पण आतमध्ये व्यवस्थित पुसत नव्हते, म्हणजे व्यवस्थित पुसणं होत नव्हतं रोज रोज. त्यामुळं आज त्याची साफसफाई करायची होती तर ते करायला घेतलं. तर स्वच्छ आधी सर्व घासून घेतलं आणि त्यानंतर पाण्याने धुवून घेतलं ते. तर अशा प्रकारे मी ते सगळं धुवून घेतलं आणि जे त्याचे ड्रॉवर होते ना ते सुद्धा असे धुवून घेतले होते, व्यवस्थित स्वच्छ घासून धुवून घेतले. तर छानपैकी धुवून घासून पुसून व्यवस्थित सुती कापडानं घेतले आणि पाच दहा मिनटं छान असं ते सुकू दिलं. आणि त्यानंतर जे ड्रॉवर होते ना ते त्याच्यामध्ये व्यवस्थित असं फिट करून घेतले, बघू शकताय तुम्ही.
आठवड्यातनं एक दोन वेळा असं स्वच्छता करून घेतली ना काही वस्तूंची तर भारी वाटतं. तर हे कलरफुल आहे आणि दिसायलासुद्धा एकदम भारी दिसतं घरामध्ये, यालासुद्धा छानपैकी ह्याच्यामुळे शोभा आलेली आहे. तर कलरफुल असल्यामुळे छान दिसतं. अशा प्रकारे मी सगळं स्वच्छता करून घेतली व्यवस्थित. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे का थोडंसं माझ्याकडे हे होतं एका ह्याचं का म्हणजे ते कार्डबोर्ड होता ते टाकला मी त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही प्लॅस्टिकचं आहे. हे सुद्धा छानपैकी घासून व्यवस्थित पुसून घेतलं ना तर राहतं ते टिकतं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये व्यवस्थित जे काही डबे वगैरे माझे असतात ते रोज यूजसाठी, साखराचा डबा असो, मिठाचा असो किंवा चहा पावडर वगैरे जे काय असेल ना ते हाताखाली येण्यासाठी मी ह्याच्यामध्ये ठेवून देते. तर चाकू, परत चमचे, लायटर ते सुद्धा एका ह्याच्यामध्ये ठेवून दिलं, वरच्या ह्याच्यामध्ये ठेवून दिलं होतं ते. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित सगळं लावून घेतलं. तर त्याच्यावरती मिक्सर पण ठेवत असते मी, तर मिक्सरसुद्धा वरती छान असं पुसून घेतलं होतं आणि मिक्सरसुद्धा ठेवून दिलं. नंतर व्यवस्थित सगळं आवरून घेतलं.